धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या विटाभट्टी परिसरातील प्रभाग क्रमांक तीन मध्ये रस्ता आणि गटार कामाचा शुभारंभ आमदार फारुख शहा यांच्या हस्ते करण्यात आला. महानगरपालिका क्षेत्रामध्ये मूलभूत सोयी सुविधा विकास योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपये निधीमधून शब्बीर भंगारवाले ते दुर्गा माता मंदिरापर्यंत रस्ता आणि ड्रेनेजचं काम हाती घेण्यात आलंय.
पट्टी नूरनगर या परिसरात शब्बीर भंगारवाले यांच्या घरापासून तर मंदिरापर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे या परिसरातील नगरसेवक सईद बेग, नगरसेवक गनी डॉलर, नगरसेवक नासिर पठाण, तसेच आमची महिला शहर अध्यक्षा फातमा मॅडम, कैसर पेंटर, शहजाद भाई मंसुरी आणि आमचे फैसल भाई अन्सारी वगैरे ह्या लोकांनी माझ्याकडे ह्या कामाची मागणी केली होती.
सोनार हो भाऊ, सोनार आहे, तांदूळ कोणात रे.
त्यासाठी मी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत आमचे सर्व नगरसेवक, कार्यकर्ते, शो शोएबभाई आणि समीर मिर्झा आणि आमची महिला टीम मोठ्या संख्येने येथे उपस्थित आहे.
यावेळी आमदार फारुख शहा, माजी नगरसेवक सईद बेग, इक्बाल डॉलर यांच्यासह परिसरातील नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.